मराठी व इंग्रजी म्हणी. आता जिल्हा परिषदच्या आरोग्य सेवक सेविका जी भरती आहे, तिथे खूपच प्रश्न, एकतरी प्रश्न हा म्हणींचा असतो. पोलीस भरती वगैरे ज्या काही असतील, जिथं मराठी इंग्रजी व्याकरणाचाही समावेश असतो काही परीक्षांमध्ये, तर त्या सर्व परीक्षांसाठी या म्हणी खूपच महत्त्वाच्या आहेत. तर आपण बघूया की इंग्रजी व मराठी म्हणी नेमक्या आणि मोजक्या शब्दात मोठा अर्थ सौंदर्यपूर्ण रीतीने व्यक्त करणाऱ्या म्हणी हा भाषेचा अनमोल ठेवा असतो. आणि या ठिकाणी इंग्रजी म्हणींचा अर्थ मराठी म्हणींच्या स्वरूपात दिलेला आहे. जगात कुठेही राहणाऱ्या आणि वेगळी भाषा बोलणाऱ्या माणसाच्या विचारात किती कमालीचे साम्य असते हे या म्हणींमधून आपल्याला स्पष्ट होते. आपण आता आणि ह्या म्हणींचा वापर केल्याने आपले लेखन सौंदर्य वाढते. आता "A bad workman always blames his tools." आपण ह्या म्हणीचा अर्थ नाचता येईना अंगण वाकडे. जर मग इंग्रजीत जर त्याचा अर्थ सांगितलं की बॅड वर्कमॅन, जो एखादा माणूस बॅड काम करतोय, ब्लेम्स म्हणजे दोष देतो, his tools म्हणजे त्याच्या साधनांना. आता पोळी जर आपल्याला नीट लाटता आली नाही, आता आपण म्हणतो पोळपाट चांगलं नाही आहे, मग आपण पोळपाटाला ब्लेम्स करतो. टूल्स पोळपाट, ब्लेम आपण दोष देतो. आपणच बॅड वर्क करत असतो आणि आपण त्या टूल्सला ब्लेम्स देतो. म्हणूनच म्हटलं आहे की नाचता येईना अंगण वाकडे. नाचता तर येत नाही, पण आपण म्हणतो अंगण वाकडे. म्हणून इंग्रजीत जी म्हण आहे, "Bad workman always blames his tools", तर मराठीत आपण त्याचा नाचता येईना अंगण वाकडे करतो. No pains no gains. कष्टाविना फळ नाही. पेन म्हणजे वेदना, गेन म्हणजे मिळणे. आपण कष्ट करताना आपल्याला वेदना होतात, तेव्हाच आपल्याला गेन होतं. म्हणून ह्या म्हणीचा अर्थ आहे कष्टविणे फळ नाही. आणि Fig for the doctor when cured. गरज सरो आणि वैद्य मरो. आपल्याला डॉक्टरनी बरं केलं की आपण म्हणतो, हां, काही नाही, बरं वाटलं मला, औषधांनी बरं वाटलं. म्हणजे आपली गरज सोडली तर आपण डॉक्टरनी लिहून दिलेलेच मेडिसिन आपण वापरतो, पण आपण म्हणतो मेडिसिननी मला बरं वाटलं, त्या गोळ्यांनी मला बरं वाटलं, असं. An empty vessel makes much noise. Empty म्हणजे रिकामं, व्हेसल म्हणजे भांडं, नॉईज म्हणजे आवाज करतं. जसं आपण लाह्या वगैरे फोडतो, कडकड कडकड आवाज येतो. लाह्या फोडताना रिकामंच भांडं राहतं. पण म्हणून मराठीत आपण त्या म्हणीचा अर्थ उथळ पाण्याला खळखळाट फार. As you row so you reap. Row म्हणजे as you sow, sorry, as you sow So you reap. Reap म्हणजे पिकणे, सो म्हणजे पेरणे. आपण पेरलं तर तसं उगवतं, म्हणजे पेराल तसे उगवेल. नंतर a drowning man will clutch at a straw. आता एखादा माणूस बुडला आहे, ड्राऊन झाला आहे, पाण्यामध्ये बुडला आहे, त्याला एखादी काठी सापडली, स्ट्रॉ सापडली, तो त्याला क्लच करतो, पकडून ठेवतो. म्हणून मराठीत त्या म्हणीचा अर्थ आहे बुडत्याला काठीचा आधार. Between two stools we come to the ground. आणि between two stools we come to the ground म्हणजे दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. Barking dogs seldom bite. Barking म्हणजे भुंकणारा, भुंकणारा डॉग, सेल्डम म्हणजे क्वचित, बाईट म्हणजे चावणे. आणि हा भुंकणारा कुत्रा क्वचित चावतो. म्हणून आपण मराठीत ह्या म्हणीचा अर्थ काढला आहे की गरजेल तो पडेल काय. डॉक्टर आफ्टर डेथ म्हणजे वराती मागून घोडे. नंतर every dog has his day म्हणजे चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे, म्हणजे प्रत्येकाचे दिवस येतील. सून झाली तरी सुनेचे, सासू झाली तरी सासूचे. Every house has its skeleton. Skeleton म्हणजे चूल. प्रत्येक घरात चूल असतं, म्हणून आपण त्या म्हणीचा अर्थ घेतला घरोघरी मातीच्या चुली. First come first serve. जो पहिले येईल तो पहिले सर्व करेल, हाजीर तो वजीर. It takes two to make a quarrel. एका एकट्याने भांडण होतं का? क्वारल होतं भांडण नाही, भांडण करायला दोन जण लागतात. म्हणून म्हटलं की एका हाताने टाळी वाजत नाही. Jack of all trades and master of none. पुष्कळ ट्रेड्स आहे, पुष्कळ व्यापार केले, पण एकामध्ये पण मास्टर नाही किंवा एकामध्ये स्किल परफेक्ट नाही, म्हणजे एक ना धड भाराभर चिंध्या. Listen to people but obey your conscience. आपण लोकांचं ऐकायचं, लिसन करायचं, पण ओबे your consciousness. Consciousness म्हणजे आपलं मन काय म्हणतं आपल्याला. आपण जागृत आहे, कॉन्शियस आहे, पण अनकॉन्शियस नाही आहे. आपण जागृत मनाचं आपण आज्ञापालन करायचं, लोकांचं ऐकायचं. म्हणून करावे जनाचे पण ऐका ऐका सॉरी ऐकावे जनाचे पण करावे मनाचे. Many is little makes a mickle. आणि many little makes a mickle. थेंबे थेंबे तळे साचे. लिटल राहतं पण तळं साचतं. Might is right. Might म्हणजे शक्ती, राईट म्हणजे हे. माईट is right म्हणजे बळी तो काळ कान पिळी. Money makes the mare go म्हणजे दाम करी काम. Necessity is the mother of invention. Invention म्हणजे शोध, नेसेसिटी गरज, म्हणजे गरज ही शोधाची जननी आहे. New land New land, sorry, new lords, new laws. म्हणजे नवीन लॉर्ड आला, नवीन लॉ तयार होते, नवीन नियम तयार होतात, म्हणजे नवी विटी नवे राज्य. No rose without a thorn. Thorn म्हणजे काटे. काट्यावाचून गुलाब नाही. Old is gold. जुने ते सोने. Out of sight, out of mind. दृष्टी आड ते सृष्टी आड. साईट म्हणजे दृष्टी. Too many cooks spoil the broth. 12 सुगनरी तरी आमटी आळणी. टू मेनी कुक्स, कुक्स करणाऱ्या भरपूर आहे, तरी ब्रॉथ हे सगळं स्पॉईल झालं आहे, बिघडलं आहे, म्हणजे अळणी झाले. म्हणून 12 सुगरणी तरी आमटी अळणी. Union is strength. Union म्हणजे एकता, स्ट्रेंथ म्हणजे ताकद, म्हणून एकी हेच बळ. Where there is a will, there is a way. Will म्हणजे इच्छा. इच्छा असेल तर मार्ग सापडेल. इच्छा तेथे मार्ग. अशा प्रकारच्या म्हणी तुम्हाला येऊ शकतात. आता आरोग्य सेविकेची जी भरती आहे, त्या भरतीमध्ये सुद्धा एक तरी अशी म्हण येतेच. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.